सृष्टी रचत असताना पहिली जी सृष्टी निर्माण केली होती त्या सृष्टीमध्ये दोष होता, त्यामुळं ती सृष्टी त्यांनी काय केली, त्या सृष्टीचा विनाश केला, महाप्रलय म्हणतात त्याला. आणि दुसरी त्यामध्ये उत्पत्ती झाली, पण माणसांची उत्पत्ती झाली पण माणसं मरत नव्हते. त्यानंतर तिसरी उत्पत्ती मैथुन उत्पत्ती केली, मैथुन सृष्टी म्हणतात त्याला. त्यांचे ते स्टँड आहे असं झाकण ते थोडेसे म्हणजे ते तिथून फिरवता येईल. हां,
हे सारे नोटं ढिले ढाले करून ठेवले त्याने.
ते तसं केलं झालं. काय गणित करावं लागते का? गोपाल कृष्ण भगवान की. तर मैथुन सृष्टी ज्या वेळेस निर्माण केली त्या सृष्टीमध्ये दोष कोणताच नव्हता, म्हणून मग त्यांनी जी निर्माण केलेली जी सृष्टी आहे तर निमिष, त्याचे ते जे सृष्टीचं जे वर्णन आहे, एक पल, लव, निमिष, रेणू, अशा प्रकारची जी आहे नाही का कालगणना नाही का कुठपर्यंत आली, त्रय परत रेणूपर्यंत आली, त्यानंतर निमिष आला, त्यानंतर आला क्षण आला, त्यानंतर किती 3 क्षण म्हणजे एक शकन, शकन आला, मग किती शकन म्हणजे मिनटं, 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट, मग किती मिनिटं म्हणजे 1 तास, <clears throat> हां 59 60 नाही का, 60 मिनिट म्हणजे 1 तास, किती तास म्हणजे किती दिवस, एक दिवस, हां 12 तास म्हणजे एक दिवस, आणि किती दिवस म्हणजे किती तास म्हणजे एक रात्र. मोठं गणित आहे, पहा वाढत वाढत चाललं, किती 12 तास म्हणजे एक रात्र, असं करता करता 24 तासाचा एक दिवस नाही का. मग किती दिवस म्हणजे एक सप्ताह. तोपर्यंत पाणी पितो, विचार करा.
किती सप्ताह म्हणजे एक वर्ष? हा नाही नाही, किती सप्ताह म्हणजे एक वर्ष? हा, गणित शिकवणारा मास्तर सांगा मला कोणता आहे तुम्ही? कोणता कोणता वय दाखवता तुम्ही? म्हणता महाराज तो तर गेला स्वर्गामध्ये. किती सप्ताह म्हणजे एक वर्ष? हा, तुमचा मास्तर हुशार होता वाटते, तो मेरिट मध्ये आला असेल. 52 हप्ते म्हणजे एक वर्ष. किती दिव्य वर्ष, किती वर्ष म्हणजे एक दिव्य वर्ष? महाराज हे नाही ऐकलं. हा, ज्याला माहित असेल या माईक मध्ये बोला नाही. या आल्या सुनीता ताई बोला, या घ्या माईक घ्या, नाही तर तुमच्या सोबत घेऊन जाते. या. किती वर्ष, किती वर्ष म्हणजे एक दिव्य वर्ष? 365 वर्ष म्हणजे एक दिव्य वर्ष. बघा, 365 आपले मानवी वर्ष म्हणजे एक दिव्य वर्ष, मानवी वर्ष हो. मग आता इथं पुन्हा असं एका, मग आता युग, किती युग म्हणजे, हा किती युग म्हणजे एक, म्हणजे किती युग म्हणजे एक चतुर्युग? चाराचं एक चतुर्युग. एका युगामध्ये किती मग मानवी वर्ष असतात? मानवी वर्ष एका युगामध्ये 4,43,000. किती? आणि तेवढे द्वापार युगामध्ये. मोबाईल आहे का? गणित करा, किती झाले? त्याच्या दुप्पट 8,86,000. त्याच्यात तिप्पट त्रेतायुगामध्ये किती होता? 13 लाख समथिंग. आणि सत्ययुगामध्ये त्याच्या चौपट म्हणजे एकूण 17 लाख समथिंग वर्ष म्हणजे एक चतुर्युग. एक काय झालं? एक चतुर्युग झाला. <clears throat> मग असे किती चतुर्युग म्हणजे ब्रह्माजीचा एक दिवस? हा, हजार फक्त दिवस म्हणत आहो मी, रात्र नाही. 1000 चतुर्युग म्हणजे ब्रह्माजीचा एक दिवस, आणि तेवढेच दिवस, तेवढेच युग, चतुर्युग म्हणजे एक रात्र. असं करता करता, असं करता करता आतापर्यंत ब्रह्माजीचं वय वर्ष किती झालं हे माहीत नाही. 50 वर्ष झालं. किती? त्यांचं वय वर्ष आहे 100, 50पर्यंत गेलेले आहे. आणि त्या 50ला काय म्हणतात? एक परार्ध, आणि दुसऱ्याला दुसरं परार्ध. आणि एका वर्षामध्ये 2 अयन असतात. हे विसरलं सांगायचं. किती? एका महिन्यामध्ये 2 पाक्षिक असतात, 4 हप्ते असतात. 2 पाक्षिक म्हणजे 15 दिवसाचा एक पाक्षिक होते महिन्यामध्ये, नाही का? 12 महिने म्हणजे एक वर्ष, हे सांगायचंच राहिलं होतं. आणि त्यानंतर 12 महिन्यामध्ये ते 6 महिन्याचं एक अयन, त्याला दक्षिणायन म्हणतात, आणि ते 6 महिन्याचं एक अयन त्याला उत्तरायण म्हणतात. जो उत्तरायणमध्ये जर मरतो तो वैकुंठात जातो वर्धामाला, आणि जो दक्षिणायनमध्ये मरतो तो नरकात जातो. मग ते मरणारे जे असतात पापी समजा का पुण्यवान समजा. म्हणून जेव्हा महाभारताचं युद्ध झालं त्यावेळेस किती दिवसापर्यंत राहिले होते शय्येवर? कोण? भीष्माचार्य शय्येवर होते पडून. जोपर्यंत दक्षिणायन संपत नाही तोपर्यंत मृत्यू, इच्छाधारी मृत्यू होता. त्यांनी आपलं मरण पत्करलं नाही. त्याला 2 अयन म्हणतात. ते अयन कधीपासून चालू होतात? हा, कोणता? 22 डिसेंबर सर्वात मोठी रात्र असते. सर्वात कमी, हा, सर्वात कमी दिवस असतं. आणि जेव्हा सर्वात कमी दिवस असतो त्यावेळेस दक्षिणायन चालू असतं. आणि 22 डिसेंबर पासून हे उत्तरायण लागतं. तर त्या दिवसाचा माझा जन्म आहे 22 डिसेंबर. तर तेव्हा दक्षिणायन संपून जातं आणि उत्तरायण जन्माला येतो. तसंच माझा सुद्धा जन्म झाला उत्तरायणामध्ये 22 डिसेंबरला. 22 डिसेंबर पासून उत्तरायण चालू होतं, त्याच्या अगोदर दक्षिणायन असतं. आणि तुम्हाला मराचं असेल तर तुम्हाला सांगतो, दक्षिणायनमध्ये नका मरू.
आम्ही उत्तरायणमध्येच मरणार आहोत.
हा,
आम्ही भागवत ऐकत
हा, दक्षिणायनमध्ये नका म्हणू, नाही पुढे जर पुढची गोष्ट सांगतो. दक्षिणायनमध्ये मनुष्य, कारण हे उदाहरण आहेत आपल्यासमोर असो, इकडे हे कालगणना झाली. त्यानंतर जे ब्रह्मांनी जी उत्पत्ती निर्माण केली, पहिले 10 पुत्र निर्माण, कोणतं कोण 7 सप्तर्षी निर्माण केले. हा, सप्तर्षी 7 ऋषीचा जन्म दिला. नंतर मग नारदाचा जन्म दिला, तो झोपून आहे, पाळण्यात टाका लागते आता. 8वा पुत्र हा नारद आहे. बघा, कर्दमाचा जन्म, कर्दमाचा जन्म सुद्धा भगवंत म्हणजे ब्रह्माजीने केलेला आहे. त्यानंतर कोणाचा जन्म झाला? कामदेवाचा जन्म झाला. कोणाचा? कामदेवाचा जन्म झाला. त्यानंतर मनु आणि शतरूपा, कोण? नाही, कर्दम, कर्दम नाही आहे, मी सॉरी हा शब्द मागं घेतो. कर्दम ह्या त्यांचा मुलगा नाही आहे, मी अत्री म्हणायला आपला अत्रीचा मुलगा आहे कर्दम. मी म्हणायला गेलो होतो कोण? मनु, पण ते आलं कर्दम. मनु आणि शतरूपा हे सुद्धा दोन याच्यातून जन्माला आलेले आहेत. झाली एवढ्याची एक संध्या जन्माला आली, मुलगी. कोण? संध्या जन्माला आली, संध्या. आणि संध्या ही एक सायन संध्या आणि प्राप्त संध्या कशी निर्माण झाली ती संध्या. या संध्येकडे ब्रह्मदेवाचं लक्ष विचलित झालं. कामदेवाला मग प्रत्येकाला कामं दिले, ब्रह्मदेवाला कामं दिले, नारदाला काम दिलं, जा हे पूर्ण याच्यामध्ये त्रिभुवनामध्ये काय कर, रामनामाचा महिमा. आणि कामदेवाला काम दिलं, कोणतं? कामदेवा. गोपाल कृष्ण भगवान की जय. राधे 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 राधे. तुम्ही पंख्यामध्ये आहे महाराज, दिला याच्यामध्ये बिना पंख्यात घालून दिला घालून बरं बिना पंख्यात बर किती तिकडे लगा दिवसभर फिरणं फिर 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 उन्हा तानामध्ये, आणि जाणून बुजून पंखा बंद केला.
हात दुखते पटकन.
नाही का? काय करा, चला तुमच्याच हाती आपला आहे सर्व, चला असो. मग पण एका जणाची उत्पत्ती व्हायची राहिली होती. कोण आहे? हा, दक्ष. कोण आहे? दक्षाची उत्पत्ती व्हायची राहिली होती आणि तो दक्ष बोंबलायला लागला ब्रह्मदेवाच्या शरीरामध्ये. हे ब्रह्मा, सर्वांचं तू केलं, माझा अधिकार पहिला असताना आणि अधिकार डावलला. हा, अरे तू मला जन्म द्यायचा विसरून गेला की काय? जा, तुला मला तुझी गरज नाही जन्म देण्याची, मी स्वतः स्वतः जन्म घेतो. जो स्वतः उत्पन्न होत असेल म्हणून त्याला स्वयं, हा महत्वाचा शब्द आहे. हा शब्द बघा किती आपण शब्द देत असतो. स्वयंभू, स्वयं म्हणजे स्वतः, भू म्हणजे प्रकट होणे भूमीवर, त्यालाच म्हणतात स्वयंभू. म्हणून हा स्वयंभू होता प्रजापती दक्ष. का यानं स्वतः जन्म घेतला होता, यांना जन्म दिला नाही कोण, म्हणून त्याला स्वयंभू म्हणतात. हा निघाला आणि त्यानं कुठून जन्म घेतला? हा अंगठ्यातून.
अंगठा.
कुठून घेतला? पायाच्या का हाताच्या?
पायाच्या.
आणि कोणत्या, डाव्या का उजव्या? हा, कोणत्याही घेतला अंगठ्यातून. तो घेतला घेताना तुम्ही काही पाहिला नाही, मी काही बघितला नाही. मी तरी काय सांगू तुम्हाला कोणत्या अंगठ्यातून होता, फक्त पायाच्या अंगठ्यातून घेतला हे सांगू शकतो, हे पुराणात आहे. पण डाव्या आहे का उजव्या ते नाही पुराणात. गोपाल कृष्ण भगवान की जय. जन्म घेतला. संध्या, संध्याचं महत्व, संध्या ही पुत्री जन्माला आली आणि काम वाटून दिले कामदेवाकडे. कोणतं काम दिलं? जा तू या सृष्टी मी मैथुन सृष्टी निर्माण केली, या सृष्टीमध्ये जेवढे काही आहेत प्राणी त्यामध्ये काम निर्माण कर, काम. मग पहिला प्रयोग जर करायचा असेल कोणावर करायचा? जो धार्मिक आहे त्याच्यावर प्रयोग कर पहिले. नारदाले दिलं काम आपल्या याले, कोणाले? कामदेवाले. कामदेव जेव्हा बापानं सांगितल्याबरोबर निघाला, इकडे नारद मुनी नारायण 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 नाही का. नारायण करता करता आल्यानंतर मग कामदेवाजवळ आला. कामदेव म्हणते बरा आला राजा, मी गिराईकच शोधून राहिलो होतं. तर म्हणे काय झालं? काही नाही म्हणे, माझ्या बाबानं मला काम दिलं. कोणतं? आता तुझ्यावरच बाण चालवतो म्हणे मी कामाचा. अरे बाबा मी ब्रह्मचारी आहो म्हणे, मी काही लग्नही नाही केलं ना काही नाही, माझ्यावर कसा? नाही तुले लग्न करायला प्रवृत्त करतो म्हणे. मी राजा हात जोडतो म्हणे, माझ्यावर नको टाकू, मी बाल ब्रह्मचारी आहो म्हणे, या भानगडीत मला काही पाडू नको म्हणे, कारण आम्ही पडलो ना तर आमचं दुःख किती आहे हे आम्हाला माहीत आहे. पण आता म्हणे तू काही मला या भानगडीत पाडू नको, तुझा म्हणे तुले गिराईक देतो म्हणे, सांग कुठं जा म्हणे. ती संध्या एका मेधा नावाच्या ऋषीच्या आश्रमामध्ये ती साधना करत आहे म्हणे, आणि तिच्यावर तू वार कर म्हणे, ती ब्रह्माजीची मुलगी होय म्हणे, आणि तुझीच बहीण होय म्हणे. याना आणि हा गेला. गेल्यानंतर हे तर चालू होतं नाही का, ओम त्र्यंबकम यजामहीम समन नाही का, सुगंधी पुष्टी वर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षयमामृता स्वाहा. स्वाहा म्हणत जा कमीत कमी. भूक लागली का? हा खायचं आहे का?
1.25 वाजले.
झालाय का? आपलंही करतो मग आटोपतो, एवढं सांगतो आणि आटपून घेतो, बरोबर? हा, तर हा महत्वाचा मुद्दा आहे. मी एवढीच सांगतो कथा तुम्हाला आणि मी विराम देतो, कारण मी बोंबलू बोंबलू माया बरगड्या गेल्या नाही इकडच्या. एक तर पंखही नाही, तुम्ही पंख्यात बसून आहे, तुम्हाला अजून 2 घंटे सांगितलं तर महाराज पंख्यात बसून आहो आम्ही. पण माझ्यावर असं सत्र आलं का हे पंखही नाही आणि कूलरही आहे तर तो उलटा आहे, इकडे पाहिजे तर तो तिकडे जाऊन राहिला. सर्व एकूण निगेटिव्ह प्रवृत्ती आहे. असू द्या. आणि एक माईकमध्ये बोलतो तर ते बंद आहे, काहीच नाही याच्यामध्ये, जीवच नाही. आता मग ती संध्याकडे गेला, यानं मारला ना, असा जोडला बाण मारला. हे स्वाहा चालू होतं, जसंही काही स्वाहा चालू होतं त्या स्वाहामध्ये हिच्या मनामध्ये काम वासना निर्माण झाली आणि ती उठली, कामदेव जाऊन राहिला, कामदेवाच्याच मागे गेली. हे बापाला दिसल्यानंतर ब्रह्मदेवाला हे कामदेवा असं म्हटलं आणि त्या कामदेवानं त्याच्यावरही अस्त्र सोडलं आणि बापाले त्यात गुरफटलं. म्हणून मोहिनीच्या संगे भस्मासुर गेला, वाली प्राण गेला रावणी, नाही का. आणि या कामानं भल्या भल्याले सोडलं नाही, बापाले नाही सोडलं, ते शक्य म्हणजे ब्रह्मदेवाला नाही सोडलं या मायेनं. आणि हाय भुलला आणि हाय लागला त्या, म्हणून पृथ्वीच्या मागं लागला. असं लागता लागता हे कोणाला दिसलं? शिवजीनं बघितलं आपल्या ध्यानामधून. शिवजी असे आले कनी तळपत्यान बिलकुल चेहरा त्यांचा आल्यानंतर, हे ब्रह्मा, काही सोडली काय? लाजगीत वाटते का तुला काही? हा, पुत्री तुझी आणि तुझी बुद्धी भ्रष्ट झाली. आणि ते पाहतात तर अरे हे माझ्याच्यानं काय घडलं? कारण काम होय तो काम निर्माण केला कोण? कामदेवानं. मग बघा इथं कोणता पॉइंट आहे. कामदेवानं बापाला नाही समजा बरसलं तर त्यावेळेस मग बापानं कामदेवाला श्राप दिला. कोणता कोणता श्राप दिला कामदेवाला? जा म्हणे, ज्या अरण्यामध्ये माझ्यावर तू बाण सोडला आणि माझं मन विचलित केलं, त्यामुळं मी तुला श्राप देतो म्हणे का याच वनामध्ये याच ठिकाणी तू जळून खाक होशील. कोणी केलं होतं खाक त्याला? कामदेवाला कोण खाक केलं होतं? शिवजीनं. शिवजीनं जळून भस्म नाही केलं का शिवजीनं? मग रती, त्यांची पत्नी रती आणि कामदेव, हे मग हा कामदेव प्रद्युम्न बनला, कृष्णाचा मुलगा. तुम्ही कथा ऐकत नसता का? ही हा पॉइंट तिथं निघतो. हा कामदेव कृष्णाचा मुलगा बनला. मग ही संध्या जी आहे, संध्या मग म्हणायला लागली आता माझं मन विचलित झाल्यामुळे माझा देह काय झाला? अपवित्र झाला. मी आता माझा मृत्यू आत्महत्या करतो म्हणून निघाली. तेवढ्यामध्ये नारदानं आपलं कोण सांगितलं? ब्रह्माजीनं. हे ब्रह्मदेवानं सांगितलं, हे वशिष्ठ मुलाला सांगितलं वशिष्ठाला, वशिष्ठा जा, ती आत्महत्या करत आहे, अडव तिला. ते गेले आणि तिला सांगितलं, हे असं कशाने करतो, तुझा हा अशुद्ध झाला ना, शुद्ध करायचा आहे ना, तप कर. शिवजीचं घनघोर तिनं तपश्चर्या केली, अशी तपश्चर्या केली, अशी तपश्चर्या केली, शिवजी प्रसन्न झाले. सांग मांग काय मागते तर काही नाही म्हणे प्रभू, मला फक्त एक वरदान द्या, माझा हा अशुद्ध झालेला देह नष्ट झाला पाहिजे, मला एक असा पती का त्या पतीनं माझ्यावर एवढं प्रेम केलं पाहिजे, असा पती मला द्या आणि हा देह माझा नष्ट झाला पाहिजे. म्हणून सांगितलं, तिथं एक ऋषीचा तिथं आश्रम आहे, त्या ऋषीच्या आश्रमामध्ये जा आणि त्यांचा यज्ञ चालू आहे, त्या यज्ञामध्ये तू यज्ञकुंडामध्ये कूद सदेह, त्यामधून तुझा उद्धार होईल. ते गेली अदृश्य रूपामध्ये त्या यज्ञकुंडामध्ये कुदली आणि त्यामधून दोन अशा आभा निर्माण झाल्या, ज्याला संध्या म्हणतो आपण. एक सायन संध्या, एक प्राप्त संध्या. सायन संध्या हे पितरांसाठी असते, प्राप्त संध्या देवांसाठी असते. कारण अशामुळं दोन संध्या निर्माण झाल्या. आता ह्या दोन संध्या निर्माण झाल्यानंतर मग तिचा विवाह कुणाकडे करायचा म्हणून वशिष्ठ ऋषीनं सांगितलं होतं. म्हणून ती वशिष्ठ ऋषीची पत्नी म्हणून कोण झाली, तिचं नाव काय वशिष्ठ ऋषीच्या पत्नीचं? त्या ऋषीनं तिचं नामकरण केलं, तिचं नाम केलं वरुंधती. ती वरुंधती ही वशिष्ठ ऋषीची पत्नी होय. इथं या संध्येचं कार्य संपलं, इथं माझं पण कार्य संपलं. झालेली सेवा गुरुदेवाच्या चरणी समर्पित करून इथेच कथेला विराम. गोपाळ कृष्ण भगवान की राधे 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 राधे. चला घ्या आरती घ्या.
आपण दिसतच नाही मग याच्यात, आपण लहानच आहो काय?
नाही का?
नाही, तुमचं इथूनच होत आहे म्हणून म्हटलं आपण थोडंसं पाव घ्या, करा थोडं, काही नाही होत तेवढं, काय लक्षात येते.
अरे हे घे, हे घे, हे घे, हे घे.
दिसतो का पाहतो थोडं. हो हो, करा तुम्ही, मी पाहतो. खाली वाका थोडं. दिसल्या दिसल्या दिसल्या.
लहान करते, मोठं झालं आहे. लहान लहान याच्यामध्ये चांगलं दिसते, मोठ्या याच्यात चांगलं दिसत.
आम्ही निघालो नाही ना, थांबा तुम्ही.
आम्ही बरं दिसते. झालं, जाऊ दे आता, काढून घेतो मी.
आरतीला जावं लागेल तिकडे. कूलर आहे, पंखाही नाही तिथे आहे.
हा?
दरवाजा लावतो, दरवाजा तिकडून हवा येते.